Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावास्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते एकवीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजता सुरू होणार असून बावीस सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावास्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावास्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपितृ अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कावळ्याला घरापुढे खायला ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू खायला ठेवल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला कावळ्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितर मृत्यू लोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते दान किंवा कोणत्या सेवा ह्या करत आहेत. श्राद्धाच्या वेळेस ब्राह्मणांनी पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भागही बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्याने श्राद्धविधी पूर्ण होते आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पौराणिक मान्यतानुसार पितृपक्षात पितर कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामागे एक पौराणिक कथा आहे, अगदी तुम्हाला थोडक्यात सांगून देते. इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळेस कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळे पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते.
आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये आवर्जून आपल्याला कावळ्याची सेवाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सकाळीच एक वाटी भात हा शिजवायचा आहे. जो आपण वाटीभर भात शिजवणार तो संपूर्णपणे आपल्याला कावळ्याकरता शिजवायचा आहे. हा भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही आहे. भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एका पेपर प्लेटवर किंवा एखाद्या द्रोणमध्ये आपल्याला हा भात जो आहे तो काढून घ्यायचा. भात थंड झाला की त्यावर आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. का तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला हा भात जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता असा हा भात जो आहे तो आपल्याला आपल्या घरापुढे म्हणजे तुम्ही तुमच्या टेरेसवर ठेवू शकतात, बाल्कनीमध्ये शेव ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही अंगणामध्ये सुद्धा कावळ्याला ठेवू शकतात. हा भात जो आहे तो आपल्याला सकाळी अकरा ते बाराच्या सुमारास ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एका वाटीभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि असं हे गोड पाणीसुद्धा आपल्याला त्या भातासोबत आपल्या पितरांकरता ठेवायचं आहे. असं गोड पाणी आपल्या पितरांकरता ठेवल्यामुळे आपले पित्र हे तृप्त होत असतात. भात आणि पाणी ठेवून झाल्यानंतर आपल्याला जर आपल्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्यायचं, नाही नाव माहिती असेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून बोलायचं आहे, दक्षिण वायव्य दिशेला राहणाऱ्या पुण्यकर्मी कावळ्यांनो, माझ्या नैवेद्याचा ग्रहण करावा आणि आमच्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमाही आम्हाला करावी, यापुढे आम्हाला कायम तुमचं स्मरण राहील असं आपल्याला बोलायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतो, तर आपल्या घरामध्ये जे वडीलधारी माणसं असतील त्यांनी हा उपाय करावा. त्यांनी जर हा असा कावळ्याला घास ठेवला तर त्यामुळे आपले पित्र हे प्रसन्न होत असतात. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि जर आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतील तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होत आणि जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष नसेल तर आपल्याला सर्व कामामध्ये यश हे प्राप्त होत असतं. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. ही संधी आपल्याला वर्षातून फक्त पंधरा दिवस जी आहे मिळत असते, त्यामध्ये आवर्जून प्रत्येकाने आपल्या पितरांची सेवाही करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.